Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक चांदवड तालुक्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे आठवले पक्षामध्ये तालुका युवकांचा प्रवेश मेळावा, पदग्रहण सोहळा व शाखा फलकाचे उद्घाटन करून संवाद मेळावा चांदवड येथील शासकीय विश्रामगृहात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रदे प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या आदेशाने व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पॅन्थर नेते प्रकाश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक ग्रामीण जिल्हा सरचिटणीस कपिल तेलोरे, चांदवड तालुका अध्यक्ष महावीर संकलेचा, देवळा विधानसभा अध्यक्ष ताराचंद आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भारतभाऊ जगताप, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष कैदानाना आहेर, उत्तर महाराष्ट्र नेते वंदेशजी गांगुर्डे, चांदवड शहराध्यक्ष उमेश जाधव, ज्येष्ठ नेते अनिल भाऊ केदारी, माजी शहराध्यक्ष रविभाऊ जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमाला प्रशांत ठाकरे, पंकज राऊत, राजू पगारे, नाना केदारे, अरुण अतार, गणेश साळवी, किशोर आहिरे, शंकर एळिंजे, पंकज गोधडे, प्रकाश बनकर, प्रवीण गाडे, सिद्धार्थ गांगुर्डे, बाबू हिरे, ज्योतिताई गरुड, मीनाताई शिंदे, रेखाताई बोढारे, शोभाताई खरे, शिवाजी धुळे, अमोल बेडके, धनगर कानडी तालुका अध्यक्ष प्रदीप मोरे, नांदगाव विधानसभा अध्यक्ष नांद नामदेव लंबे, मराठा आघाडी तालुका अध्यक्ष संजय मोरे, युवा तालुका उपाध्यक्ष राहुल फटांगरे, धनगर आघाडी उपाध्यक्ष आदी मान्यवर कार्यकारिणीची मोठ्या संख्येने उपस्थिती होती, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
सर्वांनी टाळ्यांचा गजरात या ठिकाणी भाऊंचं स्वागत करायचं आहे. प्रचार करताय कपिल भाऊ तिलोरे यांचा जोरदार टाळ्या वाजवूया सर्वांनी. त्यानंतर पक्षाचे ज्येष्ठ नेते आजच्या कार्यक्रमाचे यानंतर शिवाजी बनकर यांनी डावा आशीर्वाद विनंती करतो.
युवा अध्यक्ष वंदेश भाऊ गांगुर्डे यांचा सत्कार होणार. पक्षाचे युवा अध्यक्ष सन्माननीय फेडरेशन रिपब्लिकन फेडरेशनचे अध्यक्ष सुधीर भाऊ वाघ हे देखील या यानंतर व आयुष्य शहराचे अध्यक्ष आमचे बंधू उमेश.
आरपीआय पक्ष हा आरपीआय पक्ष फार जुना आहे व धडाडीचा आहे. आरपीआय पक्षात जो काम करेल तो एकदम सिद्धांत होईल. आणि आरपीआय पक्ष आतापासून नाही, शहात्तर सालात जेव्हा आमच्या घरी रामदासजी आठवले साहेब आले तेव्हापासून प्रकाशजी जाधव, अनिलजी केदारे, त्रि प्रियदर्शी त्रिभुवन, दादाभाऊ निकम हे सर्व कार्यकर्ते आमच्या घरी यायचे, जेवण खावण करायचे, सर्वांना आम्ही स्वयंपाक करायचो व त्यांच्या मागे आम्ही धडाडीने कार्य केले आणि सर्वांनी धडाडीने काम करावं अशी माझी व आरपीआय पक्षाची इच्छा आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आहे, कारण की घरपट्टी आता पहिले दोनशे रुपये होते, तीनशे रुपये होते. नगर परिषद मुख्य अधिकारी पुढे येतात, काही पण निर्णय घेता, तुम्ही काय काय लोकांवर काय नुसते लादतच घेता, घरपट्टी वाढत आहे, नळपट्टी वाढत आहे, हे बिलकुल मी चालू देणार नाही. ह्या शासनाला मी पहिले सांगतो, या मुख्य अधिकाऱ्याला सुद्धा माझं आव्हान राहील की आता लोकांना जी घरपट्टी आहे दोनशे रुपये असेल, तीनशे रुपये असेल, चारशे रुपये आहे, ते आम्ही भरणार, पण पाणीपट्टी आम्ही तुम्हाला सांगतो आम्ही एवढी भरू शकत नाही. जेणेकरून भाऊ, भारत भाऊ, कपिल भाऊ, तुम्हाला हे सांगतो, पाणीपट्टीचा विषय या शासनाने जो येतो तो मनामध्ये निर्णय घेता तेव्हापासून चांदवड शहरामध्ये नगर परिषद झालेली आहे, ते लोकांवर काही विकास कामाच्या नावाने ठप्प झालेले आहे. विकास कामं त्यांची शून्य आहे. चांदवड शहरामध्ये चालायला रस्ते नाही, गटारी नाही, आपली दलित वस्तीला किती निधी आला, काय कुठे खर्च केला त्यांना विचारायला कोणी नाही. आणि इथे या चांदवड शहरामध्ये मागं त्यांनी आल्या आल्या काहीतरी निर्णय घ्यायचा, मिटिंगा घ्यायच्या, तर ह्या मिटिंगा घेऊन त्यांनी कधी पाणीपट्टी वाढवायची. ह्या चांदवड शहरामध्ये गोरगरीब आणि कष्टकरी लोक राहतात आणि गोरगरीब कष्टकरी लोक असल्यामुळे ह्या लोकांना पाणीपट्टी सुद्धा भरता येत नाही. आणि ते अकराशे रुपये त्यांची पाणीपट्टी आहे, ती पाणीपट्टी त्यांची भरायला कधी वीस हजार ठरलेले आहे, कधी पंधरा हजार.
त्रास होत नाही, पण ज्या वेळेला प्रस्थापित राजकारणाच्या विरोधात आम्ही या चळवळीत पडलो त्यावेळेला इतका भयंकर त्रास झाला एकीकडे कुटुंब सांभाळायचं, दुसरीकडे चळवळ चालवायची आणि तिसरीकडे हे जे प्रस्थापित लोक होते यांनी जी छळ केला होता पोलिसांच्या माध्यमातून, गुप्त यंत्रांच्या माध्यमातून, त्यांच्याशी तोंड देऊन हा पक्ष उभा केला आणि त्या ओसाड जमिनीच्या सुपीक जमीन झालेली आहे. पूर्वी आम्ही पॅन्थरच्या शाखा ओपन करायला सायकलवर जायचो, ज्या गावाला बस जात होती त्या बसने जायचो, कुठलंही साधन नव्हतं. एकदा पाथर संघाची शाखा ओपन करण्यासाठी नाशिकची मंडळी आली होती, शंकर काकडेच्या नेतृत्वाखाली. तर कार्यक्रम चालू असताना उशीर झाला, पाथर संघ आणि पाथर संघ इथून पाच सहा किलोमीटर, मग येण्याची व्यवस्था नव्हती म्हणून मुक्काम केला. तर त्या ठिकाणी शंकर काकडीचा लिंबू थांबला. थोड्या वेळाची बैलगाडी गेली.
हा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या यांनी हा बाबासाहेबांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष हा ते आपल्या चळवळीला सोबत घेऊन जात आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो की या ठिकाणी बरेचसे तरुण या ठिकाणी आलेले आहेत. या तरुणांना मी विनंती करतो की केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या विविध प्रकारचे जे रोजगार आहेत आणि ते कॅपिटल फंडमधून, कॅपिटल व्हेंचर फंडमधून त्यांना उद्योगासाठी जवळजवळ पाच कोटीपासून तर पंचवीस कोटीपर्यंत कर्ज प्रकरण उपलब्ध आहे आहे त्यांनी त्यांनी मी यांना विनंती करतो की त्यांनी आपले महावीर भाऊ यांच्या संपर्कात राहून या युवकांच्या ज्या काही योजना आहेत, या काही ज्या काही योजना त्यांनी त्यांनी योजनाचा त्यांनी लाभ घ्यावा, कारण अशा कितीतरी काही योजना.
ठिकाणी सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो आणि आमचे नेते आदरणीय व या भारत देशाचे नेते, सर्वांवर राज्य करणारे, सर्वांवर मनमिळाऊ असणारे केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब, तसेच आदरणीय आमचे उत्तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब व ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भारतभाऊ जगताप, तसेच या चांदवड तालुक्यामध्ये काम करत असताना तालुका अध्यक्ष महावीर संकलाच्या चांदवड देवळा अध्यक्ष ताराचंद भाऊ आयरे, तसेच जिल्ह्याचे उपाध्यक्ष राजाभाऊ आयरे, तसेच आमचे या ठिकाणी पॅन्थर नेते जाधव साहेब असतील, केदारे साहेब असतील, यांच्या रविभाऊ असतील, यांच्या सर्वांच्या मते या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्ष या चांदवड तालुक्यामध्ये सर्व धर्म समभाव, सर्व समाजाचे पदाधिकारी, युवा, महिला या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे आणि अनेकांना चांगली संधी मिळालेली आहे, अनेकांना चांगले पदं या ठिकाणी दिलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने आम्ही काम करत असताना, सर्व मित्र पक्षामध्ये काम करत असताना जी राजकीय भाजपचे पदाधिकारी असतील, या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी असतील, अजितदादा राष्ट्रवादी गटाचे पदाधिकारी असतील, आम्हाला एकच सांगायचं आहे की आम्ही प्रामाणिक काम करणारे कार्यकर्ते आहे. आदरणीय लोंढे साहेबांच्या आदर्शाने चालणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला फक्त एकच एक आम्हाला आमच्या पद प्रत्येक पदाधिकाऱ्याला मान सन्मान मिळाला पाहिजे. मित्र पक्षाने फक्त आमचा वापर नाही करायला पाहिजे, कारण की रिपब्लिकन पक्ष या महाराष्ट्रात नव्हे अनेक देशामध्ये, अनेक राज्यामध्ये, नागालँडसारख्या राज्यामध्ये आमचे दोन आमदार आहे, आमचे अनेक नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, महापौर आहे. मग आम्हाला हा वाटा काय मिळत नाही? कारण की आमचा फक्त मतापुरता वापर करू नका. कारण की ह्या वेळेस प्रत्येक ठिकाणी तुम्ही शासकीय कमिट्या असतील, आमच्यापर्यंत कमिट्यामध्ये आमचे आर पी आयचे कुठलेही पदाधिकारी आपण या ठिकाणी घेतलेले नाही. अहो सा साधारणतः शिक्के मारण्याचा अधिकार आपल्याला मिळतो, विशेष अधिकारी तो सुद्धा आम्हाला दिलेला नाही. पण आमचं एकच इच्छा आहे की जर तुम्ही आम्हाला वारंवार टाळाटाळ करत असाल आणि आमच्या आदरणीय आठवले साहेबांचा फोटो जर कुठं मित्रपक्ष टाळत असाल, पण मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो की आमच्या रिपब्लिकन पक्षामध्ये अशी ताकद आहे. आम्ही आठवले साहेबांचं वारं तुम्हाला माहीत आहे, आठवले साहेबांचं सगळं कळतं कोणाची सत्ता येणार आहे कोणाची जाणार आहे. पण रिपब्लिकन पक्षामध्ये इतकी ताकद आहे, कोणाला आमदार बनवायचं आणि कोणाला पाडायची ही ताकद आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या सर्व जनतेमध्ये आहे. आणि तुम्हाला एकच सांगेल, तर तुम्हाला आमचं कुठंतरी आमचा विटाळ होत असेल, पण आम्ही टेन्शन आम्ही विटाळ होत असेल, पण मग आमच्या या ठिकाणी सर्व पदाधिकारी हे डॅशिंग नेतृत्व करणारे आमचे पॅन्थर नेते या ठिकाणी आहे, आमच्या जुन्या महिला आघाडीच्या पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर आम्हाला लोंढे साहेबांना मागणी करून, लोंढे साहेबांना विनंती करून, आठवले साहेबांकडे जाऊन किती वेळ लागला तरी आम्ही आठवले साहेबांकडे वारंवार मागणी करून रिपब्लिकन पक्षामध्ये आम्ही या ठिकाणी चांदवड तालुक्या चांदवड देवळा विधानसभासाठी आम्ही जागाची मागणी करणार आहे. आणि जर एकदा जागा जर मिळाली मग बघा चांगल्या चांगल्याची खट्या कशी खड्या होती. कारण की या ठिकाणी काम करणं एक चांदवड तालुक्याचा अध्यक्ष हे मारवाडी समाजाचे जरी असले त्यांचं एक नेतृत्व आहे, आमच्या ताराचंद आयरेंचं नेतृत्व आहे, आमच्या राजाभाऊ आयरेंचं नेतृत्व आहे आणि आमच्या महिला भगिनीचं नेतृत्व आहे. आमच्या या ठिकाणी आदिवासी भाऊ असेल, मराठा भाऊ असेल, धनगर भाऊ असेल, कानडी भाऊ असेल, मातंग भाऊ असेल, होलार भाऊ असेल, या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक या रिपब्लिकन पक्षामध्ये आदरणीय लोंढे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असतात. आणि त्या ठिकाणी आमचे पॅन्थर या ठिकाणचे डेंजर माणसं आहे आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलं मागाशी भाषणामध्ये की रिपब्लिकन पक्ष हा झंझावतीने कसा वाढत आहे आदरणीय लोंढे साहेबांच्या माध्यमातून. तर मी एकच मित्र पक्षाला एकच या ठिकाणी आवाहन करेल की आपण जर आमच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना मान सन्मान अथवा पुढे टाळण्याचा प्रयत्न केला तर आमचा रिपब्लिकन पक्ष तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमची जागा काय ती दाखवेल आणि आम्हाला कशी तुमची आदरणीय लोंढे साहेबांकडून, आदरणीय आठवले साहेबांकडून कशी आमची रिपब्लिकन पक्षासाठी कशी या ठिकाणी आम्ही जागा मिळवतो हे तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. एवढंच बोलतो. जय भीम, जय बुद्ध.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.